इकडे असता म्हणून काय राजाचं दर्शन.
बाबू येता ये रे गणपती.
लालबाग ना मग सांगितलं, फोन केलास की लगेच हजर.
ये, नक्की बघ.
नक्की नाही, या बाबतीत
वाप घालून गुन्हा.
इन्व्हिटेशन देतो.
या बाबतीत वाप नाही घालवणार.
दोन्ही गणपती, लालबागचा राजा आणि गणेश गणेश गल्ली दोन्ही करून देतो.
डायरेक्ट दर्शन ना?
डायरेक्ट पायाकडे सत्कार करून बस.
सत्कार नको, सत्कार नको, सत्कार नको, आमका बास झाले. काठी आता ते खाली बांधा करूया.
झाडांना लावण्यासाठी पाट चालू नसतो ना, पहिला हे झाडांना लावायचं, असंच पहिला पाणी काढायचे लोक.
हो.
हा ता बघा तेजू, ता बघा पाणी लावता तसा. बारावीचा अभ्यास.
All the best बारावीसाठी.
किती टेन्शन घेतलं ना त्यांनी परीक्षेचा. एवढे तुका ऑल the best करत, रिप्लाय तुका देता येत ना.
म्हटले मी thank you.
किती जणांनी केलं न्या मग?
पेढे देते म्हणून सांगितलं.
हा रिझल्ट लागलो की किती कधी वाटलं आमका तरी देशील काय माहित नाही.
ते
लालबागची मुलं आली.
हा, लालबागची मुलं आली भेटायला, तर व्हिडिओ त्याला बरोबर करायला एडिट करायला सांग.
तो बरोबर करणार. लालबागची मुलं इली सगळी, पोरा इली लालबागची.
हा, पोरा इली लालबागची. पोरा नाही, पोरा का पोरा कशी मग ते मुली पण होतात. आपल्या मुली कोण नाही आल्या.
पोर
लालबागचे पोर इले लालबागचे.
मुंबई शहरात नसेल.
पण त्या शिरसाट बुवांची ह्याने मात्र एक स्टाईल घेतली नाही केसारात फिरूची सारखी.
तसेच तसेच.
श्या, ब्रिंग it on.
लिंब्या दाखवते कसा शिरसट बुवा. Bring it on.
Baby bring it on.
बुवा म्हणती पोर उडवतात माझी.
बुवा नाही, पोर नाही, वाचो.
वाच फोन उचल हा.
अरे बाबा उचलणार, उचलणार म्हणजे उचलणार.
हा
गणपती तुला अंबानीपेक्षा चांगली ट्रीटमेंट.
अरे आम्ही यायच्या अगोदर दुसरे येतील तुला तिथे सोडायला.
तर मित्रांनो घरी आपल्या सबस्क्रायबर इलेत आणि मी धावत पळत पळत इलय.
आम्हाला बघण्या अगोदर मला घरच्या आईंना दाखवावं लागतं.
सॉरी हा, उशीर झाल्याबद्दल. कुठून येलात?
लालबाग, लालबाग.
लालबाग मुंबईवाले सगळे. हा.
लालबाग गणेश गल्ली.
नाना भेटले की ना तरी पाना खातास, जेवक नव्हतास म्हणून म्हणतं. अलाउन्सिंग केलंय नी तुमका? सुधीर मांजरेकर कुठे असतील त्यांनी लवकरात लवकर महाप्रसादासाठी येणे. कधी? होय, यावा यावा या करू, मस्त मस्त मजा करूया.
काय अंथरूण मिळालं ना? अंथरुणं भरपूर ठेव.
तुम्ही म्हणत असाल ना दहा दहा मिनिटं म्हणता म्हणता अर्धो तास काढला बाबल्याने.
नाही, काय नाही झालं रे.
<laughs>
पर्यंत हे लक्षात येऊ दे.
आशुतोष.
हा.
आदित्य, माझ्या आईने फोन केलेला लालबागवर, आता हल्ली पण केलेला, ब- बैल हरवला तेव्हा.
हा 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 होय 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 बरोबर.
रात्री गेलेला बघ. रडत रडत सांगत होती.
होय होय खेळले बरोबर, आता लक्षात येईल.
आणि मध्ये करते पण ती काय ना काय, कोकम आहेत का किंवा काय असं.
हा हा हा.
आणि ह्यो शिरसाट कोण?
एक मिनिट जाऊन.
कोणाचं? अभिषेक श्रीकांत शिरसाट.
नाही, नाही. आता तुमच्या नाग गायगोटणीला झालं ना.
हा हा बरोबर बरोबर.
ते- त्यांनी भासता सक्का.
बघितलात की नाही?
हा बघ कोण गेलाय कनेक्शन.
नमस्कार नमस्कार.
मोठे मोठे खेळाडू सचिन तेंडुलकर वगैरे म्हणजे त्यांच्या खालोखाल.
बैल गावलो. हा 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 हा.
अरे आता चालूच आहे, व्हिडिओ चालूच आहे तुमचा, टीव्हीवर पण चालू आहे.
आवाज कट होता.
पुअर आहे.
हाय हाय हाय. होय रे, माझाच व्हिडिओ चालू आहे वाटतं.
मग लग्नाक बोलवा, आम्ही येऊ.
त्याच्यासाठी बघतायत पण.
सांगशा त्यांका आश्वासन द्यायचे.
माऱ्या घालशे मग सांगशे ही.
आम्ही दोघं जण असतो.
मुलगी पण असेल तर.
हो.
ते बघा सांगतात पोरगी असला तर बघा म्हणून.
आई कुठे?
म्हणजे कोणची कोणची तिघांची झाली?
हे दोघं आणि आईकडे द्या, आईकडे द्या.
ते वाटत नाही.
चहा वगैरे दिला नाही का?
पंचवीसीचा आत्ताशी.
पण सुटला ना, सुटलास.
चहा दिलं, जेवलात?
कठीण काम आम्ही.
ह्यो काय कॅमेरा चालू आहे, हे तुमच्या आता दिसणार सगळे व्हिडिओ तुमका. हे बघा इलात.
येतो येतो घेऊन येतो तुला आता काहीतरी. आम्ही आलो ना आता येणार, आम्ही आलो ना आता नंतर येतो घेऊन तुला.
इकडे असता म्हणून काय.
बाबू येता ये रे गणपती.
राजाचं दर्शन.
लालबाग ना मग सांग, फोन केलास की लगेच हजर.
ये, नक्की बघ.
नक्की.
वाप घालून कोणासारखी.
नाही, या बाबतीत या बाबतीत वाप नाही घालवणार.
इन्व्हिटेशन देतो. दोन्ही गणपती.
बाकी असो फेकीन मध्ये.
सांगतात येऊ को. किती दिवस असतात?
लालबागचा राजा आणि गणेश गणेश गल्ली दोन्ही करून देतो.
डायरेक्ट दर्शन ना?
डायरेक्ट पायाकडे सत्कार करून बस.
सत्कार नको, सत्कार नको, सत्कार नको आमका, बास झाली.
अकरा दिवसांना कधी पण.
कधी पण.
दर्शन झाल्याशी कारण.
बरेच सबस्क्रायबर असतील तुझे ओळखणारे.
हा. लालबाग मध्ये.
माका ट्रेन मधनं असं पाऊल टाकले की लगेच भेटतं, म्हणून मी उतरा की नको तरी विचार करतोय. हा खाली गेले तेव्हा रात्री बारा वाजता खाली उतरला, हे अकडे खय म्हणतं, म्हटलं ह्यो का आत्ताच उतरलंय नुकतं. रवा जाशा हो मासे बिशे आणूया मस्तपैकी.
ए बाबा, असे काय बकरू वगैरे मारूचे.
हो. वाट वाट बरोबर गावली ना भूतवाडीतली?
हो, तुला मागाशी मी फोन केला म्हणून आम्ही जरा पुढे गेलो रे, पटकन कळालं नाही.
ते दत्त मंदिर गेला.
हा, दत्त मंदिर.
मग चला तुमका नारिंग्रे गाव फिरवतं.
नको रे बाबा आता.
नंतर येऊ, नंतर येऊ.
काय एकदा बघा फिरान.
नाही.
सिंगल सिंगल इलाज ना.
पुणग्या कोंबडा कापीत मस्तपैकी.
कोण कोणी घेऊन येऊ.
पहिल्या जोडप्याने या, पहिल्या जोडप्याने.
हा, जोडप्याने व्यवहार आई.
तुम्ही काय अंदाज नाही तरी झाला, पण तुम्ही यावा.
हो का आता आणायला पण नाही भेटलं.
नको नको नको, घाई घाई गडबडीत
पटकन आता घाई गडबड.
इलात तेवढेच भरपूर झालात. भारी वाटतं. येवा बाहेर काढूया फोटो.
नाना फोटो द्या.
हे इथेच काढूया.
हा मस्त.
कळा वेळा भारी आहे ना मग.
अरे इथे गणपती असतो.
इथे आता गणपती, इथे गणपतीत गणपती.
हे आता गेलाय ना रे?
होय होय, आताच केलंय. विसर्जनाच्या पूर्वी इथे, हा विसर्जना दिवशी इथे येतात हो, इथून मग खाली विसर्जनाला.
सगळ्यांचे गणपती. अरे हे मेन घर आहे, त्यामुळे इकडे आणून चला काढूया.
हे सगळे मित्र आहेत.
हो, हे सगळे
एका बिल्डिंग मध्ये सगळे.
एकाच बिल्डिंग. हो.
शिरसाट बुवा.
श्रीकांत शिरसाट. होय, ते पुणग्या काहीतरी सांगत होते. पुणग्या सांगा त्यांका उडवा म्हणून. हो हो, त्यांका सांगलंय ना त्यांनी काय तर पेटावा पेटावा म्हणून सांगलंय. ते पेटले जे बारीक केल्याने ती त्यांका विचारा फक्त साड्यावर तकडे गोटण्याच्या देवळावर पुणग्या तकडे गमलेला काय गोडे तळताना. कॅमेऱ्यात बरोबर इला ना? हा.
Colours of Konkan.
चला मग असेच यावा.
अशी टीम घेऊन या तुमची जरा.
हे मयूर मयूर एक सिंगल माझा. हे राणा राणा बाबू.
हा, रावत.
अरे मयूरला घे.
मी काढतो.
मयूरला मयूरला एक फोटो मध्ये घे.
मयूरला घे.
हो, कॅमेऱ्यात बघा तकडे फोटो काढतात ते बघा.
मयूर जा. आद्या आठवणी ना.
आद्या बघा.
प्रोग्राम इथेच सगळा. कशा तुमच्यात कोण हा?
नाही बघ, शिमग्यावाला मागे आमचा.
कोण ह्यो? हा, काय बघ पोज मध्येच आहे एकदम, ह्याच्यातच उभो हा.
आमचा शिमगा जोरा असतो.
हे रत्नागिरी रत्नागिरी.
शिमगा जोरा असतो.
तुम्ही खैसुरले हे सगळे?
मी गोटण्यातला, रामगडातला.
हा.
चिंदर.
हम्म.
हे तर ते राजापूर आणि पा- हे काय? वैभववाडी.
होय होय, कळाले ते तर चेहरेपट्टीवर ना साधारण.
मी मालवण, हा, शिरोडा, वेतोबा, वेतोबा देवस्थान.
हा. हा.
मी खारेपाटण.
आम्ही रत्नागिरी.
ते पोज मध्ये हा गॉगल बिगल लावण्याचे त्या उ- भुवनच्या ह्याच्या पोज मध्ये आहेत ते डायरेक्ट. तुमच्याच आईन फोन केल्याने रडत होती माझं बैल हरवलं तेव्हा.
तेच तेच पण व्यवस्थित सांभाळ काय ते बैल.
होय होय, आता नाही सोडित ते का, आता सोडितच
परत घरात फोन येतील, बैल सांभाळ बैल सांभाळ.
माका जत्रेत पण ह्योच प्रश्न होतो, बैल गावलो काय म्हटलं नाही अंगणवाडीत इलो असं वाटलं म्हटलं.
चला बरं वाटलं.
होय होय.
चला
चला येऊ.
एका फोटो रे.
येतं यो काय.
चलो.
चला चला.
होय त्याका वळखलास आधी त्याका?
नंतर नंतर बाय.
हा.
रील्स सगळ्यांनी बघितलेली आहे ती साडीची.
चला येऊ हा. आठवणी.
Yes yes.
नाही जायला रस्ता आहे.
हो आहे ना.
वर धरण वगैरे आहे ना.
अच्छा ओके.
हा म्हणजे व्हाळाचं पाणी आहे झऱ्यांचं, म्हणजे असं धरण धरण साठून वगैरे ठेवून नाही.
मस्त वाटतं ते पाण्याचा आवाज वगैरे मस्त वाटतं.
वाळा वाळाला कंटिन्यू पाणी कुठून असतं?
वरून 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 झरे आहेत ना वर,
वरून आहे.
ओके, झरे आहेत.
व्हाळाला झरे आहेत. हा
आणि ही भाजी कसली लावली त्या?
तिकडे कुळीत पेरलाय.
हा चित्रकार नाही इथे.
तो बघा तो बघा चित्रकार तो थया. आणि यो माशावालो यो माशा पकडणार ओमकार.
ओमकार आणि ते मोठे बाबा.
हा तो आता ओमकार विजय. ए, ओमकार.
ती तेजू वगैरे आहे ना.
होय होय, ही तेजू वगैरे हा अभ्यास करत असतात.
इथे. हा, बारावी.
बारावीची परीक्षा. खंय गेलो?
ह्याचं हा, ही तुमची बाग.
हे बघा बाग, अकडे एक बाग तिकडे बाग.
हा, बरोबर. तिला तेजू.
हा ता बघा तेजू, ता बघा पाणी लावता तसा. बारावीचा अभ्यास.
बारावीसाठी
किती टेन्शन घेतलं ना त्यांनी परीक्षेचा.
हे दोन्ही तुमचे.
होय होय. या इकडे दाखवतोय लाट वगैरे दाखवतोय.
अरे हा बाबा तू ते सांभाळून कर.
येवा येवा इथून.
लाटेत ना.
सावकाश यावा, मेरा कोसळशाल, बाकी काय नाही करशे. पंप चालू करूक सांगते थांबा. ही लाट नाना नाही लेख ते थांब, पाणी काढून दाखवले नाही थांबा.
ठीक आहे. नाही माहिती आहे, अरे बघितलं ना आम्ही.
त्यांका रिअल मध्ये बघू दे ना.
हा बैल तिकडे होते पाणी
थांबा बैल तुम
बैल हा काय तू आहेस ये.
पलीकडे.
ही ही लाट आहे, ही लाट आहे. ही हे पहिलं जुनं कसं तो राट, तो हातात, तो हाताचा राट, पायाचा राट वेगळा, पाय मारून काढायचा. आणि हे लाट. हो हो. ही आता पहिलं जुनं होतं, इंजिन वगैरे नव्हतं ना त्यावेळी या लाटीने पाणी काढायचं आणि मग ते डोणगीत ओतून मग तिकडे पाटाने जायचं. हां हे बघा नाना दाखवतले तुमका काढून.
ह्या त्यांना इथे बांधायची इथे आणि इथे इथे त्याला देते ती ती बुडू गाव
काठी आता ते खाली बांधा करूया.
नाही झाडांना लावण्यासाठी पाट चालू नसतो ना, पहिला हे झाडांना लावायचा, असंच पहिला पाणी काढायचे लोक.
हो.
हां, म्हणजे कशा रॉकेल नाही होता, लाईट नाही होती तेव्हा. आणि मी भरपूर काढलेली आहे लहानपणापासून.
पाणी आता खाली गेला ना त्यामुळे खाली काठी करूची लागणार आहे ती.
हम्म हम्म हम्म. मग अजून पण तुम्ही वापरताय?
ती बऱ्याच लोकांना हवी होती, म्हणजे पूर्वी पाण्याचं साधन कसा होता त्याच्यात ती घातली.
हा.
आता हे पाणी तुम्ही नेहमी असंच काढता?
हो,
काढताव आम्ही अकडच्या या एका झाडांका अकडचाच पाणी काढतो
ह्या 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 भिंतांना.
अच्छा, मग नानाच काढतात
हां, तेवढा नाही जमत,
ना आम्ही काढतो, पण तेवढा नाही जमत, त्यांका पहिल्यापासून सवय आहे ना.
हा हा.
लहानपणापासून सवय.
आम्ही बावड्यात पटकन जाऊची खाली.
असे चालत गेले.
ते जाता जाताना बातका होता.
बघू मिळाला ना काहीतरी तुमका नवीन मिळाला ना. हा
हा बोलतो करू काय
करू काय कोण?
नाही नाही जमणारच नाही कोणाच्या. त्यांका सवय नाही ना, त्यांका ही गोष्ट नाही.
बावडी बारा फूट आहे.
बारा फुटच आहे.
खोदली नाही अजून ती.
वाळाच्या जवळ असल्यामुळे लगेच पाणी लागलं.
होय होय. कोळंब्या सकट खाली जाईल बरा तो कोळंब्यान बरा वर येणार नाही हा. कोळंब्यान बरा वर येत तर नाही हा. काठी काठी मोडायची.
पुढच्या अंगणवाडीला घेऊन जाऊ मग त्याला.
काठी सोडा, जर एखादं चुकलो ना तर हाताचा कोळंब्या जर सुटला म्हणजे दांडी आणि खाली पडलो ना तर ह्या कोळंब्या ना
जड आहे.
हा त्याच्या उडी मारताना समजा सुटला खाली जातात आणि जर पडला तर ह्या जास्त जातो
हा हा
लईच मी
जड आहे, जड आहे.
चला
चला
चल छान वाटलं बाबू.
हा हा
काहीतरी वेगळं बघितलं.
आतमध्ये यावा, थंड गार करून टाकूया तुमका.
ते बंद केलं या.
बंद केलेले आहेत.
राहू दे थोडे, एक दोन राहू दे, यांनी आंघोळ नाही केली.
कोणी?
म्हणजे ही कशी लावतात?
हे बघा, ही बुश पद्धत आहे जी आहे ती ना, ती ती झाडावर चढणारी आणि ही आहे ही बुश पेपर, म्हणजे ती कलम, खुटी कलम कसं तस तो प्रकार आहे. आणि हा हे बघा, ह्याला लावल्यापासून मिरी धरते आणि त्याला कशी लेट लेट वाढल्याच्या नंतर धरते आणि पावसात धरते ती. ही कायम बारमाही धरत राहते, वर्षात दोन तीन.
पावसाचं.
हा, म्हणून पावसासारखं केलेलं आहे स्प्रिंकलर.
हे सगळी तुझीच आयडिया?
नाही नाही, मी ती आमच्या तिकडे राजेंद्र राणे आहेत, मग त्यांच्याकडून घेतली.
नाही नाही, हे पायपा.
हो, त्यांचंच सगळं.
पाणी कंपल्सरी चोवीस तास चालू ठेवायला लागते?
चोवीस तास नाही, इकडे वर पाणी टाकायची भर भरायची आहे ना वरती, मग तोपर्यंत अर्ध इथे आणि अर्ध तिकडे असं करतो.
अच्छा.
पण हे खूप म्हणजे युनिक आहे तुझं.
हे किती दिवसांनी येते?
ही का धरतेच कायम. ही आता काढली की पुन्हा धरणार लगेच.
अच्छा.
म्हणजे वर्षात दोन ते तीन वेळा धरते.
घरी वापरतो की सेल पण करतो?
सेल पण करतो.
काढलेली आहे.
होय होय. ती नाही, ही आता धरणार. ही बघा, ही बघा, ही आता मागून धरायला सुरुवात होणार ही. हा, आणि ही आता धरली ती पिवळी आता ही बघा पिकली ना साधारण.
काळ काळ पडते.
थांब, पिकली ना अशी पिवळी झाली ही बघा.
हा
हे बघा, हे अशी पिक पिकायला लागली की समजायची काढायला झालेली आहे.
मग हे आता कुठलेच नाही काढायचे आहेत, बरोबर ना?
नाही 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 नाही.
बरोबर ना?
म्हणजे एकाला नाही साधारण ही आता वेल, ही वेल आहे ना, ही वेल ह्याला आता इथे एक पिकली की ह्याच्यातले काढायला झाले.
हे बघ, हे बघ, बघ, हे ते बघ.
हा हा तसे.
बरोबर ना, असे ना?
हो हो असे.
तिखट लागली बघ, खाल्ली जरा.
अरे काळी मिरीच आहे, मग तिखट नाही लागणार ना काय.
आणि रोपं पण बनवतो हे का.
मग ती काढल्यावर सुकवावी लागते.
हो, त्याला प्रोसेस आहे पुढे.
ओके.
ती काढायची, मळायची पायाने, मळायची हां.
ओके, पूर्ण
त्याच्यानंतर मग ती गरम पाण्यात, गरम उकळतं पाणी करायचं आणि त्यात गरम पाण्यात टाकायची. ती टाकायची आणि लगेच काढायची पाच मिनिटांनी.
हम्म.
काढली की ते मग एका गोणपाटात हे करायची, बांधायची आणि त्याच्यावर वजन ठेवायचं, म्हणजे दाब दाबणे देतात असं म्हणतात त्या मालवणीत.
सुकवत बांधायची.
प्रेशर द्यायचं.
हा मालवणी.
हां, आणि मग ती दुसऱ्या दिवशी सुकत घालायची, मग ती काळी होते.
ओके.
तू मालवणीत बोल रे, हे सगळे मालवणी समजतात, मालवणीत बोल.
मग त्याला किती दिवस लागतात?
हां,
ह्या दिवसाला, ह्या प्रोसेसला किती दिवस लागतात?
ते लगेच की आज काढलात ना थोडीफार,
प्रोसेसला किती दिवस?
हां,
बरं एक गुंता काढलास, मळलास बिळलास की लगेच दोन चार दिवसात होणार काळी मिरची.
दोन चार दिवस लागतात.
ते का एक महिना वगैरे काय लागत नाही.
अच्छा.
आणि ह्याला तुझ्या ह्याला खूप बरेच वय झाले.
हे किती दिवस येत राहते ही कंटिन्यू?
ही कायम धरते. आणि ती आपली गावठी आहे ती वर्षातून एकदा.
पावसात ना?
हे काय लावलं आणि?
आणि हा भुईमुग हा गादी वाफ्यावर केलाय.
अच्छा, म्हणजे
बाय भुईमुग आहे.
गादी वाफे म्हणजे हे वाफे केले आहेत ना, हे बघा असे वाफे करायचे आणि मग हे भुसभुशीत राहते माती
हां,
हा हा हा
खाली, त्यामुळे वाफे केलात की भुईमुग चांगला होतो.
ओके.
हे किती दिवसात येतो पीक?
हे तीन महिन्यात.
अरे याची खूप मोठी प्रोसेस आहे, भुईमुगाची खूप मोठी प्रोसेस.
खत बीत पण टाकायला लागले व्यवस्थित.
खतबीत नाही याला, काही एक नाही केलं आहे.
काय ते सफेद काय आहे सफेद?
नाही नाही नाही, हे फक्त आम्ही शेणखत टाकतो तेवढंच, बाकी काही एक नाही.
अच्छा, म्हणजे शेणखत. हा
कोणी चालू केलंय?
आंघोळ लिंब्या आंघोळ झाली आमची.
<laughs> याला शेणखतच टाकतो, बाकी काही नाही. नाही हो,
शेणखत आहे, बाकी काय नाही. मला असं वाटतं की आता पावसाळा चालू झालाय असं वाटतंय.
वाटलं ना एकदम थंड, उन्हात नाही इल्यावर भारी वाटला ना.
थंड आहे. काहीतरी वेगळं बघायला भेटलं.
वेगळा बघू.
पहिल्यांदा भेटलं एवढं.
हा
पहिल्यांदा असं वेगळं बघायला भेटलं.
मग
चांगली घरगुती आलो आमची म्हणते बाबू बाबूच्या आईकडनं पण तो आत्ता आत्ता नाही, आता मे महिन्यात.
मजा आली. बरं आलं आलो.
आता आगोळ तुमका नाही हा मे महिन्यात. आत्ताच्या आगोळाचा कोण यशाचा काय खरा नाही, पातळ मिळणार तुमका.
मला तेच घरगुती पाहिजे, आता बाहेर कुठेच नाही ना भेटत.
त्यातच
हे वाळत पाणी असतं, आता सुकलं आहे.
हा विसर्जन विसर्जन पण इकडेच करतात गणपतीचं.
गणपतीचं विसर्जन मी इथेच करतो.
हो हो हो
ते पण चांगलं असतं, मस्त आहे बा, असे लाईनीत असे गोल गणपती ठेवलेले असतात सगळे ना.
गो हे एक ए टू झेड व्हिडिओ बघता वाटतं.
अरे बाबा आमच्या घरी कंटिन्यू तेच असतं.
पाठच झालंय.
तुम्ही लालबाग राहत राहता.
लालबाग, प्रॉपर लालबाग. ते बोलले ना ना आम्हाला की वेळ लागतो आता घाटात यायला, ते ते कार्ड द्यायला.
वेळ म्हणजे काय आहे माहिती आहे, आम्ही मी आता व्हिडिओ कर
प्रोसिजर जास्त.
हा परत ते विनूकडे देणार ना.
मी इथे व्हिडिओ करणार, मग तो बसवर पाठवणार, मग तो विनू घेणार, त्याच्यानंतर अगोदरचो व्हिडिओ चालू असताना
हा हा हा.
हम्म.
तो आम्ही कट करून हे व्हिडिओ लगेच टाकू शकत नाही ना, ही गडबड असता.
हम्म.
पण इकडची काय प्रोसिजर नाही, इकडनं टाकायची वगैरे ना.
नाही नाही नाही, एडिटिंग तोच करताना, मी काय करत नाही एडिटिंग वगैरे.
नाही इकडनं नाही ना रे.
तिकडे दत्त मंदिर ना?
हो, ते दत्त मंदिर. ती जोगलवाडी, भाजी विकूची वाडी ती.
भाजी विकायची वाडी. अरे तुला कमेंट पण केलेली आईने की प- दहा रुपयाची नको, वीस रुपयाची विक.
हा?
आणि तू त्या बोलला पण आहेस व्हिडिओ मध्ये.
सकाळी मामा आचरत ह्याच विकूक गेले भाजी बाजारात.
हा. सकाळी?
हो हो.
आता तुझ्याकडे कुठली भाजी होती?
आता काय ना
ची मुलं आली.
हा, लालबागची मुलं आली भेटायला.
मीच तयार केली.
व्हिडिओ त्याला बरोबर करायला, एडिट करायला सांग.
तो बरोबर करणार. लालबागची मुलं इली सगळी, पोरा इली लालबागची.
हा, पोरा इली लालबागची. पोरा नाही, पोरा का पोरा कशी, मग ते मुली पण होतात. आपल्या मुली कोण नाही आल्या.
पोर म्हणून. पोर इली आहेत लालबागची.
लालबागचे पोर इले आहेत लालबागचे. हे आमच्याकडे गणपती लावतात. या या सगळा दिसता ना, हे नक्षीकाम आहे. इथे सगळे गणपती असे गोल लावणार.
आणि ते हे करतात, पाणी अडवतात.
हा, हे पाईप, हे पाणी वर चढत तागत एवढा अडवणार कागद वगैरे लावून. पाणी कमी होता ना गणपतीच्या, लवकर पाऊस पडलो तर काय नाही, लवकर गणपती असले तर पाणी भरपूर असतं आणि उशिरा सप्टेंबरच्या नंतर मग पाणी कमी होता, मग पाणी तुंबवायचा.
इकडे इकडे
काय हो झोपता? हे म्हणती आमची केस तर ती.
नाही, असं काही नाही. आम्हा- आम्हाला असं काही
कोणच म्हणणार नाही त्याच्या, म्हणजे कोणच
तुझ्यापेक्षा डेंजर आहे.
व्हिडिओ बंद केला की आणखी.
म्हणजे
खेचा खेची मध्ये.
हा, माका वाटलं डान्स बिन्स करतात की काय, साडी बिडी नसतात.
सगळं.
कोण हो?
शो येतो.
माझे बघितलात की नाही शिगम्यातले?
आता बघणार.
दाखवा त्यांका गाडीत एक.
दाखवणार, गाडीत दाखवणार.
चला येवा, कोकण आपलाच असा.
कोकण आपला म्हणजे आमचाच आहे.
मात्र आई आई बिंगा घेऊन येणार ती यावा मग.
आईला घेऊन ये नक्की.
हा, नक्की नक्की.
की आई आईला यायचंच आहे इथे.
म्हणजे
तुम्ही भाऊ भाऊ आहात?
थांबा, थांबा, आईला घेऊन येऊच असलं ना तर तुम्ही मला सकाळी
पोटाने वाटत.
सकाळी येऊन संध्याकाळी जायचं नाही, नको येऊ.
नाही.
सकाळी येऊन संध्याकाळी जायचं असं तर यायचं नाही. तर आम्ही रात्रीचे मोकळे असतो, रात्रीची गप्पा मारू गावात होय, एक रात्र राहायचं नाही जायचं, असं काय यावं. मग सगळेजण इला तरी झाला, सगळ्यांनी आपल्या आई वडिलांना आणला तरी झाला. पन्नास शंभर.
हो, मॅची माप असतात. येवा एकदा क्रिकेट नारिंग्रे गावात टाकलास की बघलात.
ह्याच्याकडे स्टार प्लेअर.
खेळाडू हा.
खेळाडू खेळाडू लालबागचे मनीष बर्डे.
मनीष बर्डे.
मनीष बर्डे.
सगळे सगळे खेळ, सगळे.
सगळे क्रिकेटर रात्रीवाले.
व्हॉलीबॉल, फुटबॉल, इंटरनॅशनल.
ह्याकडनं हे साईडसून बरोबर पिन टोपतात हळू.
नाही, खरोखर सगळे गेम असं मी म्हणतो कुठच्या मुंबई शहरात नसेल.
पण त्या शिरसाट बुवांची ह्याने मात्र एक स्टाईल घेतली नाही केसारात फिरूची सारखी.
मग घरी थांबवलं.
या ब्रिंगी डॉल.
हे दोघं आहेत ना,
तो पण मस्त आहे.
हे दोघं समोरासमोर राहतात हा?
बाबू, तो पण मस्त.
कोण?
डबल बारीक.
हे हे दोघं हे दोघं आहेत ना, घर त्यांची समोरासमोर आहेत.
तुमची
हा.
आमने सामने.
आमने सामने दोघात कॉम्पिटिशन.
त्या दोघांची डबल बारी चालू आहे.
हा.
घरात ना असते.
म्हणजे ह्याने आज
हे कसं आहे तिथे बाजूला लिंब्या दाखवते कसा शिरसट बुवा. Bring it on.
Baby bring it on.
बुवा म्हणती पोर उडवतात माझी.
बुवा नाही, पोर नाही, वाचो.
बाच सक्को वाचो.
मग
हा.
आता तिकडेच होतो आम्ही, वैभववाडीतच होतो काल, त्याच्या घरीच होतो.
चला चला तुम्ही पुढचा प्रवास तुमचा बरोबर करून जा, व्यवस्थित जा.
चला,
चला.
चला चल चल, thank you इल्याबद्दल धन्यवाद.
आणि मुंबई
ओ, येऊया गणपती घेणार हा.
गणपती
ए, फोन उचल हा.
अरे बाबा उचलणार.
हा.
उचलणार म्हणजे उचलणार.
गणपती तुला अंबानीपेक्षा चांगली ट्रीटमेंट.
अरे आम्ही यायच्या अगोदर दुसरे येतील तुला तिथे सोडायला.
चला चला, व्यवस्थित राहा.
चल,
होय होय, सावकाश जावा.
मुंबईत पोहोचला की फोन करा.
आता काय गजबादेवी जातास ना?
गजबादेवी कुणकेश्वर.
हा,
हा, समुद्र बिमुद्र काही जायचं नाही.
पोरं आपली चांगली आहेत.
चला गणपती.
येवा नारिंग्रे आप्पा जात असता.
बाप्पा. लालबागच्या राजाचा, मुंबईच्या राजाचा. चल.
ए चला, बाय बाय.
चला नाना.
हो चला.
मस्ती बिस्ती काय करू नका.
तर चला मित्रांनो, लालबागसून सगळे मुलं भेटासाठी इल्ले आणि सबस्क्रायबर आहेत आपले आणि त्यांच्या आईने फोन केलेला आणि रडत होती माझ्यावर. जेव्हा माझं बैल हरवलेलं तेव्हा ती रडत होती आणि माका फोन करून सांगत होती, मिळालो काय रे बैल. तर त्यांची सगळी त्या मुलाची मित्रमंडळी सगळे इल्ले आणि खास करून एक असा वाटला की आज सगळीच आमच्याकडे म्हणजे नानांच्या वयापासून सगळी सगळी येतात, पण आज तरुण मुलगे भेटा गेले ह्या खूप भारी वाटलं. म्हणजे आजकाल मुलांका हे नको आहे, तेवढा इंटरेस्टिंग नसतात. खास करून ते शेती वगैरे बघण्यासाठी, लाटीचं पाणी, बरा मिरी प्रकल्प या अनुभवण्यासाठी इल्ले. तेच घ्या काही गेला. ह्या बघा बारावीचा अभ्यास. अरे प- काय पाणी लावून मस्तपैकी करता, भारी. बघा किती वातावरण सुंदर आहे. अरे तुका ते वळखले नाही त्यांनी लगेच?
त्या जातानाच माझ्या रे इकडे.
जाताना हाक मारले नी, काय म्हटलं नी?
तू तेजू ना.
तेजू ना. होय, माका मला टेन्शन आहे बराचसा अभ्यासाचा. अभ्यास भाय अभ्यास.
तू मागा बोलावलंस का? नो नो.
हे बघ इकडे झोपाळ वगैरे बांधाना अभ्यास करता पोरगे बागे शांतपणे. माडाखाली बांधा नको, कडे बांधायचो होतो.
पेचलो होतो ब जरा.
बरं तू बांधलंस तो बांधला नाही, खाली वला असला की बघ तुटलं साडी की सॉक्कन खाली. एवढे तुका ऑल the best करत, रिप्लाय तुका देता येत ना.
म्हटले मी thank you.
किती जणांनी केलं न्या?
मग
पेढे देते म्हणून सांग रिझल्ट लागला.
हा रिझल्ट लागलो की किती कधी वाटतलं आमका तरी देशील काय माहित नाही.
Then
then party द्यायची आमका, पेढे नको.
हम्म वाढदिवसात
पेढे वारशाक वाटतं. <laughs> वाढदिवस कधी आहे?
मे महिन्यात.
मे महिन्यात हा रिझल्ट तेव्हाच ना, जूनमध्ये लागतं ना.
मग तेव्हाच रिझल्ट लागता ना. हा माहिती.
तर या बघा पाणी लावचं काम तेजग्याचं चालू आहे बघा. वाजले किती आता?
चार वाजले.
चार वाजले, मापच वाजले.
आता अर्ध तास.
चल तर चला, असेच आपले नवनवीन व्हिडिओ येणारच होते. Bye bye. धमाक झाला सकाळपासून उभो रवान रवान.